नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण हवामानात एक बदल असा बघतो आज की अरबी समुद्रात कालपर्यंत आपल्याला फारसं बाष्प दिसलं नव्हतं आणि त्यामुळे पावसाचं प्रमाण घटेल की काय अशी परिस्थिती निर्माण झालेली होती. परंतु आज आपल्याला अरबी समुद्रात देखील मोठ्या प्रमाणात बाष्प तयार होताना दिसते आणि हाच तर जुलै महिन्याचं वैशिष्ट्य आहे आणि त्यामुळे या वैशिष्ट्याप्रमाणे वातावरणात बदल होऊ लागला आहे. स्कायमेटच्या अंदाजामध्ये आज 4 तारखेला महाराष्ट्राच्या खास करून विदर्भाच्या उत्तरेकडून उत्तर महाराष्ट्र आणि कोकण असं पावसाळी वातावरण वाढण्याचा अंदाज आहे. 5 तारखेला पावसाच्या प्रमाणात वाढ होत असून मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र आणि कोकण, मध्य महाराष्ट्र असं पावसाळी वातावरणाचा प्रभाव वाढणार आहे. 6 तारखेला विदर्भात पावसाचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढेल. कोकणातही मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. त्यामुळे विदर्भ, कोकण असं जोरदार पाऊस राहणार आहे. शिवाय मराठवाड्याच्या उत्तरेकडील आणि उत्तर महाराष्ट्रात देखील पावसाचं प्रमाण वाढेल. 7 तारखेला आपण बघतो की महाराष्ट्राच्या बहुतांश भागात मग मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, कोकण असं अति जोरदार पावसाचं वातावरण तयार होत आहे. त्यामुळे हवामान बदलत आहे. 8 तारखेला देखील महाराष्ट्राच्या बहुतांश भागात पावसाळी वातावरण असणार आहे. त्यामुळे विदर्भ आणि कोकणात, उत्तर महाराष्ट्रात पावसाचा जोर कायम राहील. विदर्भ कोकणातील पावसाचा जोर 9 तारखेलाही कायम आहे. मात्र थोडा पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण मराठवाडा या भागात पावसाचं प्रमाण कमी राहणार आहे. 10 तारखेला आपण बघतो तर विदर्भ आणि कोकण असंच पावसाळी वातावरण आहे. मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्रातील पावसाचं वातावरण, उत्तर महाराष्ट्रातील पावसाचं वातावरण कमी होत आहे. 11 तारखेला देखील तीच परिस्थिती आहे. पूर्व विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण आहे. 12 तारखेला देखील पूर्व विदर्भ आणि कोकण असंच पावसाळी वातावरण आहे. स्कायमेटने हवामानात बदल हा 13 तारखेला दाखवला आहे. संपूर्ण दक्षिण भारतामध्ये पावसाळी वातावरण सुरू होणार आहे. केरळपासून मुंबईपर्यंत कोकण किनारपट्टीला पावसाचं प्रमाण वाढण्याचे संकेत आहेत. विदर्भातही पावसाचं प्रमाण वाढेल. मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि उर्वरित सर्व महाराष्ट्रामध्ये पावसाचं प्रमाण वाढण्यास अनुकूल स्थिती निर्माण होते आहे. 14 तारखेला देखील विदर्भ, कोकणात जोरदार पाऊस दाखवला आहे. मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रात देखील पावसाची हजेरी असणार आहे. GFS मॉडेलनुसार बघतो आहोत आपण की महाराष्ट्रामध्ये विरळ स्वरूपात बहुतांश भागात पाऊस होणार आहे, परंतु जोर जो आहे पावसाचा तो पूर्व विदर्भ आणि कोकण असाच आहे.
GFS मॉडेलने देखील मराठवाड्याच्या दक्षिणी भागात, पश्चिम महाराष्ट्रात पाऊस कमी दाखवला आहे. मात्र कोकण आणि विदर्भात मुसळधार पावसाची शक्यता आहे. 6 तारखेला सर्वदूर महाराष्ट्रात पावसाची शक्यता आहे. कोकणात आणि विदर्भात पावसाचं प्रमाण अधिक असेल. मुसळधार पावसाचा अंदाज विदर्भामध्ये, उत्तर महाराष्ट्रामध्ये आणि कोकणामध्ये 7 तारखेला आहे. 8 तारखेला देखील मुसळधार पावसाचा अंदाज विदर्भ, उत्तर महाराष्ट्र आणि कोकण असा आहे. उत्तर मराठवाड्यात देखील पावसाचं प्रमाण वाढेल. मध्य महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढेल. 9 तारखेपासून पावसात घट व्हायला सुरुवात होईल, मात्र कोकणातील पाऊस सातत्याने चालू असणार आहे. कोकणातील पावसात कोणतीही घट नाही. उत्तर महाराष्ट्रातही बऱ्यापैकी पाऊस होणार आहे. पूर्व विदर्भात पाऊस चालू राहणार आहे. एक कमी दाबाचं क्षेत्र मध्य प्रदेश, राजस्थान, पूर्व गुजरात, पूर्व भागात असल्यामुळे कोकणातील पावसाचं वातावरण सातत्याने राहील. विदर्भातही पावसाचं वातावरण राहणार आहे. आपण हा 11 तारखेचा अंदाज बघतो. कोकणातील पावसाचं सातत्य कायम आहे 12 तारखेला देखील. 13 तारखेला मात्र पावसाचं प्रमाण कमी होण्याचा भारतात अंदाज जरी या मॉडेलने दिला असला तरी कोकण किनारपट्टीला अगदी केरळ ते राजस्थानपर्यंत पावसाळी परिस्थिती कायम आहे. ECMW मॉडेलचा अंदाज आपल्यासाठी महत्त्वाचा आहे. विदर्भ आणि कोकण मुसळधार पावसाची शक्यता आहे. इतरत्रही महाराष्ट्रात पाऊस होईल, परंतु तो हलक्या विखुरलेल्या विरळ स्वरूपात असेल. 4 तारखेच्या तुलनेत 5 तारखेला महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढते. विदर्भ कोकणात जोर वाढतोय. 7 तारखेला देखील विदर्भ कोकणात पावसाचा जोर आहे. उत्तर महाराष्ट्रात पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. 7 तारखेला थोडं कमी दाबाचा प्रभाव वाढत असल्यामुळे महाराष्ट्राच्या उत्तरेकडून विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, कोकण असं 7 तारखेला जोरदार पावसाळी वातावरणाची शक्यता आहे. कोकणात मुसळधार पाऊस असेल. 8 तारखेला पूर्व विदर्भात मुसळधार पावसाची शक्यता आहे. कोकणात पावसाची शक्यता आहे. 9 तारखेला विदर्भामध्ये अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. दक्षिण कोकणात देखील मुसळधार पाऊस होईल. पश्चिम विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रात देखील पावसाचं प्रमाण वाढण्याचा अंदाज 10 तारखेला आहे. 11 तारखेपासून थोडं पावसाचं प्रमाण जरी कमी झालं तरी कोकणातील पाऊस सातत्याने प्रभावी असणार आहे. 12 तारखेला सकारात्मक बदल दाखवायला सुरुवात केली आहे मॉडेलने. दोन्ही समुद्रात हवामान बदलाचे संकेत आहेत. महाराष्ट्रात, मराठवाड्यात विशेष करून पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे.
कालपर्यंत आपण 8 तारखेपासून 13 तारखेपर्यंत अतिशय बिकट परिस्थिती बघत होतो. मात्र आता दोन्ही समुद्रात बाष्प तयार होऊ लागलं आहे. सकारात्मक बदल झाल्यात महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढू शकतं, भारतात पावसाचं प्रमाण वाढू शकतं, कारण जुलै महिना हा तसा अति पावसाचा समजला जातो. सरासरीपेक्षा जास्त पाऊस या महिन्यात गृहीत धरलेला आहे, त्यामुळं त्या दृष्टीने वातावरण बदलायला सुरुवात होईल. ECMWF मॉडेलच्या एकत्रित अंदाजात आपण 10 दिवसाचा अंदाज जर बघितला तर विदर्भाच्या काही जिल्ह्यांमध्ये, म्हणजे यामध्ये अगदी उत्तर महाराष्ट्रात नंदुरबार, धुळे, जळगावमध्ये आणि संपूर्ण विदर्भात मुसळधार पावसाची शक्यता दाखवण्यात आलेली आहे. कोकणात अतिमुसळधार पावसाची शक्यता दाखवण्यात आलेली आहे. उर्वरित महाराष्ट्रात देखील हलका ते मध्यम पिकांना जीवदान देणारा पाऊस होण्याची शक्यता आहे. त्यामुळे तसा हा आठवडा पावसाचा असण्याची शक्यता आहे. पुढील आठवड्यासाठी देखील सकारात्मक वातावरण बदलू लागलं आहे. सध्या नागपूर, भंडारा, गोंदिया जिल्ह्यामध्ये पावसास अनुकूल स्थिती आहे. कोकणात जोरदार मान्सून सरी होत आहेत. आज कोकणात जोरदार पाऊस, पूर्व विदर्भात उत्तरेला जोरदार पावसाची शक्यता आहे. आज मराठवाड्यात देखील तुरळक पाऊस होण्याची शक्यता मध्यम स्वरूपामध्ये आहे. कोकणात पावसात जोर राहील. थोडा भंडारा, गोंदिया जिल्ह्यात पावसात जोर राहण्याची शक्यता आहे. उद्या आपण लवकर म्हणजे पहाटेच पूर्व विदर्भाच्या बऱ्याच भागात पावसात जोर बघतो आणि कोकणातही मान्सून सरी वाढतील. उद्या दिवसभरासाठी महाराष्ट्रामध्ये.